नमस्कार. श्रवणानंद उपक्रमात आपण आजवर जी चरित्र पाहिली, वाचली ती सगळी व्यक्तिमत्व ही अलौकिक होती. सहज वाचनात न येणारी अशी होती. त्यांचे कार्य, त्यांचे जीवन असामान्य होते. प्रेरणादायक अशी ही चरित्र वाचून खरोखरीच वाटतं आपल्याला 84 लक्ष फेऱ्यानंतर मिळालेल्या या जन्मात आपण काय केलं? क्षणभर येणारा हा विचार आपल्याही आयुष्यात बरेच काही बदल घडवणारा ठरू शकतो. या समाजाचं, राष्ट्राचं काही देणं लागतो आणि त्यासाठी फुल ना फुलाची पाकळी इतकं योगदान देण्याचा आपण निश्चितच प्रयत्न करू. निस्वार्थ बुद्धीने परमेश्वराशी सर्वस्वी बांधिलकी ठेवून ज्यांनी आपलं आयुष्य, आपला देश, धर्म, संस्कृती, समाजसेवा राष्ट्राला वाहिलं अशी आपण आजपर्यंत 7 चरित्र पाहिली. आठव्या पुष्पात आपण संतांचं कार्य पाहिलं. गोनी दांडेकरांच्या रसाळ शब्दशैलीत संत नामदेव, संत एकनाथ ऐकले. त्या काळात जेव्हा की समाजमनावर अंधश्रद्धा, रूढी, परंपरा आदींचा पगडा होता, तेव्हा त्यांनी कीर्तनं, भारुडं रचली. निस्सीम भक्ती, निर्व्याज निर्भेळ प्रेम विचारांनी जनमनात बदल घडवला. डोळ्यात अंजन घालून लखलखीत बघायला शिकवलं. आताही आपण एक असेच अलौकिक व्यक्तिमत्व बघणार आहोत. आपल्या सगळ्यांच्या परिचयाचेच हे नाव आहे. एक व्यक्तिमत्व, त्यांचीच ओळख आपण नव्याने करून घेणार आहोत. सर्वसामान्यपणे पाहता आपली संस्कृती ही सनातन धर्मावर आधारलेली आहे. त्यातून अनेक विचारधारा प्रवाहित झाल्या. सोयीने नवनवीन विचार लोक आत्मसात करू लागले. पण अंधश्रद्धा, कर्मकांड यात बांधल्या गेलेल्या आपल्या मानवी मनाला सजग करण्याचे कार्य त्यांनी केले. आज धर्म निष्क्रिय आणि दुराग्रही झाला आहे. केवळ आरती आणि प्रसाद, भक्ती यातच अडकलेला आहे. नैतिकतेचा पाया ढासळलेला आहे. धर्मावरची ही जळमटं दूर कशी करायची? सर्वांना एकत्रित कसं आणायचं? आपण जे काय दैनंदिन कार्य करतो त्यामागचा उद्देश काय असायला हवा? पूजा अर्चापासून तर दैनंदिन जीवनातल्या पद्धती, त्या कृती या सगळ्यांमागे एक अर्थ असतो. का करतो ह्याला महत्त्व आहे. ते कळलं की ती कृती आपली मनापासून आणि फलदायीच ठरते. त्यामुळे आपले विचार, आचार आणि उच्चार यात एकवाक्यता राहते आणि हेच विचार समाजमनावर कोरणारे, त्रिसूत्रीत बांधणारे स्वाध्याय योगी परमपूज्य पांडुरंगशास्त्री आठवले तथा परमपूज्य दादा ह्यांच्या चरित्रात्मक कादंबरीचा श्रवणानंद आपण ह्यावेळेस घेणार आहोत. आधुनिक जगाला परमपूज्य दादांनी शास्त्रीय मूर्तिपूजा दिली, त्रिकालसंध्या दिली, बंदिस्त धर्माचा जीर्णोद्धार करून तळागाळातल्या लोकांना एकत्रित आणलं.
अनोखं तर्कशुद्ध आदर्शवत धर्माचं स्वरूप समाजासमोर ठेवलं. त्या परमात्म्याचं अनोखं रूप आणि आपल्याशी असलेलं जवळकीचं नातं समजावलं. देश आणि विदेशातले 80% तरुण पिढी त्यांच्या कार्याला हातभार लावतायत. ह्या स्वाध्याय योग्याने निस्वार्थ बुद्धीने परमेश्वराशी सर्वस्वी बांधिलकी ठेवून मानव मनाच्या सर्वांगीण उन्नतीसाठी उभं केलेलं हे कार्य देवकार्य म्हणून ओळखल्या जातं. हे अलौकिक जीवनकार्य आपल्यासमोर ठेवणारे थोर साहित्यिक लेखक आहेत श्री राजेंद्र खेर. परमपूज्य पांडुरंगशास्त्री आठवले यांच्यावर लिहिलेल्या देह झाला चंदनाचा ह्या पुस्तकाचे अभिवाचन करण्यास श्री राजीवजींनी आपणाला सहर्ष अनुमती दिली, त्याबद्दल त्यांचे आपणा सर्वांतर्फे मनःपूर्वक आभार. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आपल्या ह्या श्रवणानंद मालिकेत आपण नववे पुष्प गुंफणार आहोत. त्या आपल्या सगळ्यांचे मी वृषाली केळकर आभार मानते. धन्यवाद.